नमस्कार, आज मराठ्यांचा लढा आहे. manoj jarange patil शिवनेरी किल्ल्यावरून दर्शन घेऊन शिवाजी महाराजांचं ते आता प्रस्थापित झालेले मुंबईच्या मार्गाने. तर असंख्य मराठी बांधव त्यांच्या त्यांच्या गाड्या करून त्यांच्या त्यांच्या मार्गाने मुंबईला आंदोलनासाठी चाललेले आहेत. तर हे पाहू शकता तुम्ही, बघू शकता हे टेम्पो भरून येऊन आपापल्या जेवणाची सोय करत आहेत. हे बघू शकता तुम्ही, आपले मराठी बांधव आंदोलक या ठिकाणी सर्व प्रकारे त्यांच्या जेवणाची सोय करून आंदोलनात सहभागी होण्यासाठी मुंबईला रवानगी होणार आहे. तर त्यांचं जेवणाचं सर्व बंदोबस्त करून त्यांनी स्वतः शिजवून खिचडी भात वगैरे काय जे भेटेल ते ते खाऊन ते आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी तत्परतेने जाणार आहेत. आता उशीर पण झाला, पाऊस पण चालू आहे, तरी पण ते एवढं सगळं संकटाला सामोरे जाऊन आपल्या मराठी बांधवांसाठी आपल्या एकी दाखवण्यासाठी ते मुंबईला पाटलांच्या पाठीमागे उभे आहेत, ठामपणे उभे आहेत. त्या ठिकाणी बघू शकता यांची सर्व्हिस खूप मोठ्या प्रमाणामध्ये मराठी बांधव एकवटले आहे.
एक मराठा, एक मराठा, jarange patil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक maratha आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा,
एकच मिशन, एकच मिशन.
maratha आरक्षण, maratha आरक्षण.
हे बघू शकता यांनी जेवणाची सोय वगैरे कशी केलेली आहे. आपल्या जर आता आरक्षणासाठी आपण लढलो नाही तर आपल्या मुलांचं भविष्य हे धोक्यात आहे, अंधारात आहे. त्यासाठी आता प्रत्येक मराठी बांधवांना जरी जाणं नाही झालं मुंबईला तरी पण यांना सपोर्ट म्हणून काहीतरी व्हिडिओच्या माध्यमातून किंवा रीलच्या माध्यमातून व्हिडिओ शेअर करून त्यांनी आपल्या बांधवांसाठी झटलं पाहिजे, मराठी बांधवांसाठी झटलं पाहिजे. आपल्याला आपला न्याय हक्क पाहिजे आणि टिकणारं आरक्षण पाहिजे. एवढं सगळं संकटाला सामोरे जाऊन एवढं सगळं स्ट्रगल करून जात आहे आपल्या हक्काच्या आरक्षणासाठी. आणि जे कोणी काय मागे पुढे कोणीतरी बोलत असेल तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करून आपण कसं आपल्या बांधवांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहिलं पाहिजे हे बघू शकता. चहाची सोय करून, जेवणाची सोय करून स्वतःच्या खर्चाने जाणारा हा मराठी बांधव आणि कोणाच्या बापाचं आपण मागत नाहीये, पहिली गोष्ट, बरोबर? हा, तर ते आपण आपल्या हक्काचं आहे. ते शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे आणि त्या महाराष्ट्रामध्येच जर आपण आपलं आरक्षण द्या, भीक मागायची, हे बरोबर नाही, बरोबर आहे? आपल्या मुलांवर म्हणजे त्यांना जर आरक्षण द्यायचं नसलं तर त्यांनी समान न्याय कायदा करावा, आपल्या डोक्यानुसार सगळ्यांना हे करावं, सगळ्यांचं आरक्षण रद्द करावं. ठीक आहे. हा, हा, तुम्हाला काय वाटतं आता तुमची पुढची रूपरेषा काय आहे? मनोज दादा तर पुढे गेलेत.
दादा, आम्ही नांदेडवरून काल सकाळी निघालेलो आहोत.
हा,
नांदेड जिल्ह्यामधून आमच्या प्रत्येक गावामधून कमीत कमी 2-2 गाड्या म्हणजे 40-50 40-50 प्रत्येक गावामधून लोक हे स्वतःच्या खर्चानं आणि स्वतःच्या गाड्या घेऊन मुंबईच्या दिशेने मनोजदादा jarange patil यांच्या सांगण्यावरून आम्हाला आरक्षण पाहिजे, आमच्या हक्काचं आरक्षण हे आहे, आमच्या लेकरा बाळासाठी. मागले दिवस गेलेत पण आता समोरचे दिवस लेकरा बाळाला नाही आले पाहिजे, हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून मनोजदादा jarange पाटलांनी हा शब्द 2 महिन्यापूर्वी दिलेला होता सर्व मराठा समाज बांधवांना.
हो,
त्या गोष्टीची आम्ही दखल घेऊन अख्ख्या महाराष्ट्रामधून सर्व मराठी बांधव एक दिल्यानं आझाद मैदान मुंबईकडे निघालेले आहेत. आणि आता आम्ही जवळपास संध्याकाळी 9-10 वाजेपर्यंत 11 वाजेपर्यंत मुंबईमध्ये पोहोचणार आहोत. आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण घेतल्याशिवाय माघार घेणार नाही. आम्हाला 8 दिवस लागतील, 15 दिवस लागतील, तिथं किती दिवस जरी थांबावे लागले तरी आम्ही जेवण करून बगर आंघोळीचं तिथंच राहू,
राशन आणलेलं.
परंतु
परंतु आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही हा मनोज दादा jarange पाटलाचा शब्द अंतिम राहिलेला आहे. आणि त्यांच्या शब्दालाच पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे दादा शब्द देतील तोच शब्द मान्य राहील हे वचन घेऊन महाराष्ट्रातली जनता मुंबईच्या दिशेने आगेकूच केलेली आहे. आणि सर्व आमचे मराठा बांधव संध्याकाळी 12 वाजेपर्यंत हे मुंबईमध्ये दाखल होणार आहेत. 2 दिवसापूर्वीपासून आमच्या गाड्या गेलेल्या आहेत समोर, बाकी जिल्ह्यामधून तिथं समाज बांधव अगोदरच 2 दिवस येऊन बसलेले आहेत. आणि आता ज्याच्या त्याच्या परीने समाज बांधव जवळपास अंतिम टप्प्यात आम्ही पोहोचत. आमची लढाई आम्ही जोमाने लढू. एकच मिशन, एकच मिशन. मनोजदादा jarange तुम आगे बढ़ो, मनोजदादा jarange तुम आगे बढ़ो. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. एकच मिशन. आता कुठे जायचं? आता कुठे जायचं? एकच मिशन. धन्यवाद.
ओके दादा.